शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदीत मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढली आहे. गोवर्धन घाट ते जुना पूल या पाच किलोमीटरच्या नदीपात्राला जलपर्णीचा वेढा पडलाय. शिवाय ड्रेनेज घाण पाणी नदीत सोडले जात असल्याने पाणी देखील दूषित झाले. याच नदी घाटावर धार्मिक विधी पार पडतात. अशाच घाण पाण्यात भाविकांना धार्मिक विधी कराव्या लागत आहेत. मागच्या महिन्यात नदीतील हजारो मासे मृत आढळले होते. दरम्यान तक्रारी करून देखील जलपर्णी काढली जात नाहीये.
बहारदार थंडगार कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. Jai Swaraj hotel bar lodging and family garden restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त V I P lodging. Jai Swaraj hotel bar lodging and family garden restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. Jai Swaraj hotel bar lodging and family garden restaurant, Purna road, Nanded Maralak road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile एक्क्याण्णव सेहेचाळीस बासष्ट एकसष्ट सत्याहत्तर आणि त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव सत्तावन्न बावीस.